तपश्चर्या करतात आणि इंद्र चंद्रदेवता आराधना करतात. शिव ज्योतिर्लिंगाचं पूजन तुम्ही या सौराष्ट्र देशामध्ये केलं होतं, मी प्रसन्न झालो. निघून गेले. ज्या मनुष्याच्या जीवनातून वडील निघून गेले त्या मनुष्याचं आयुष्य जे आहे आयुष्य राहत नाही संपूर्ण.
नमस्कार मित्रांनो, मी Swaraj Ashtunkar तुमचा आजच्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आता चाललो आम्ही 3:15 वाजता शिवपुराणमध्ये. तर असं दररोजच चाललो आणि दररोज आपला व्हिडिओ बनत आहे. सगळ्यात मस्त आता चाललेलो आपल्या या व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनत राहा. चला तर आजचा आपला या शेवटचा म्हणजे शेवटचा महापुराणचा आता आज कीर्तन होणार आहे. उद्या जेवण आहे, उद्या आपण चांगल्या प्रकारे बनवू, पण उद्या काय मी देणं होते की नाही आपलं लवकर, कारण की उद्या आहे पेपर माया. चला जाऊ आता आपण, पाहू काय होत. चला चला. तर मित्रांनो आम्ही चाललेलो आहे सध्या शिवपुराण ऐकण्यासाठी. चला मग आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनत राहा.
प्रत्येक मनुष्याचं जे भविष्य आहे त्याची तपश्चर्या करतात आणि इंद्र आणि उपस्थित झाल्यानंतर चंद्रदेवतेला इंद्रदेवता सांगते की तुमच्या क्षयरोगापासून, तुमच्या क्षयरोगाच्या व्याधीपासून मी तुम्हाला दूर करू शकणार नाही.
हां.
तुम्ही भगवान शिव परमात्म्याची आराधना करा. आणि त्यावेळेस सौराष्ट्र देशामध्ये चंद्रदेव जातात, तिथं पार्थिव ज्योतिर्लिंगाची स्थापना करतात आणि स्थापना करून भगवान शिव परमात्मा जे आहेत त्या भगवान शिव परमात्म्याची आराधना करतात. आणि ज्यावेळेस ते आराधना करतात, आराधना करण्याकरता सुरुवात करतात, आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटी कोटी प्रणाम शंभो कोटी नमन दिगंबरा, आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटी कोटी प्रणाम शंभो कोटी नमन दिगंबरा. चंद्रदेवता आराधना करतात. ज्योतिर्लिंगाचं पूजन तुम्ही या सौराष्ट्र देशामध्ये केलं होतं, मी प्रसन्न झालो. तुम्ही क्षयरोगापासून दूर होसाल, मात्र अमावस्येच्या दिवशी तुम्ही क्षीण होसाल. कारण दक्ष प्रजापती जे आहे त्या दक्ष प्रजापतीने तुम्हाला शाप दिला होता आणि तुमचं जे शरीर आहे क्षयरोगानं पीडित झालं होतं, या क्षयरोगापासून तुम्ही दूर निघून जासाल, मात्र अमावस्येच्या दिवशी तुम्ही क्षीण होऊन जासाल. आणि म्हणून पौर्णिमेपासनं चंद्रदेवता जी आहे एक एक कला अमावस्येपासनं एक एक कला वाढवत जाते पौर्णिमेपर्यंत. आणि पौर्णिमेपासून एक एक कला कमी कमी करत चंद्रदेवता ही अमावस्येकडे प्रस्थान करते आणि तिथं ग्रसित होऊन जाते. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रामध्ये चंद्रबल गुरुबल पाहण्याची परंपरा आहे. कारण चंद्र जो आहे ही मनाची देवता आहे. सनातन धर्माचं शास्त्र सांगते की मनुष्याच्या मनाची जी निर्मिती आहे ती चंद्रदेवतेपासून झाली. जशी बुद्धीची देवता सूर्य आहे, जे मनुष्याची बुद्धी आहे बुद्धीची देवता सूर्य आहे, तशी मनाची जी देवता आहे ती देवता आहे चंद्रमा. आणि चंद्रमा जशी मनाची देवता आहे आणि चंद्र जसा कले कलेने पौर्णिमेपर्यंत वाढत जातो आणि पौर्णिमेपासून कले कलाने की प्रत्येक कला कमी करत करत अमावस्येकडे प्रस्थान करतो, त्याच प्रकारे मनुष्याचं मन आहे. मनुष्य जर शिवकथेमध्ये जर बसला तर मनुष्याची प्रत्येक कला वाढत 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 जाते आणि मनुष्य पौर्णिमेपर्यंतही जातो. कारण पौर्णिमेचा जो चंद्र असते हा चंद्र 16 कलांनी परिपूर्ण असते. आणि 16 कलांनी परिपूर्ण जर मनुष्याला बनायचं असेल तर मनुष्यानं भगवान शिव परमात्म्याची आराधना केली पाहिजे. आणि जो मनुष्य संसारामध्ये ग्रसित झाला त्या मनुष्याच्या मनाची एक एक कला एक एक कला कमी होत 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 मनुष्याचं जीवन अमावस्येकडे म्हणजे अज्ञानरूपी अंधकाराकडे जाते. आणि अज्ञानरूपी अंधकाराकडे मनुष्याचं जे जीवन आहे जीवन जाते आणि मनुष्य भवसागरामध्ये ग्रसित होऊन जाते. यही भी या जगतामध्ये लाभाशिवाय प्रेम करणारी फक्त माता आहे. या जगतामध्ये लाभाशिवाय प्रेम करणारे पिता आहेत. आणि म्हणून आई वडील जे आहेत ते आई वडील प्रत्येक मनुष्याचं दैवत आहे. लक्षात घ्या, ज्या मनुष्याच्या जीवनातून आई निघून गेली, ज्या मनुष्याच्या जीवनातून वडील निघून गेले, त्या मनुष्याचं आयुष्य जे आहे आयुष्य राहत नाही, संपून जाते. कारण या जगतामध्ये उमा राम समहित जग माही, गुरु पितु मातु बंधु कोण आहे. आणि आजच्या काळामध्ये जर आई वडिलाची अवस्था जर पाहिली तर संत लिहितात की भरते रखा माता हृदय.
में पिंड यह 9 मास भर करके रखा सुंदर स्वरूप अंदर सभी तैयार कर, दिल जान कर कष्ट सह कर पैदा किया जग में जिन्हें, और कितनी हमारी मूर्खता की आखिर न सुख देना उन्हें.
करीला भावीन प्रीती करीला भावीन लाभते प्रीती ऐसी करवयाची जाती जाती ऐसी करवयाची जाती ऐसी करवयाची
ओम नमः शिवाय. क्रियन्ते हनीश मया नामोमिति दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वरः. आवाहनं न जानामि न जानामि विसर्जनं पूजां चैवं न जानामि क्षम्यतां परमेश्वर. मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वरं मद्भूजितं मयां देवी परिपूर्ण तदस्तु मे अपराधः शतकृत्वां. आणि समस्त 64 योगिनी देवता, समस्त अंतरिक्ष देवता, पृथ्वी देवता ज्या समस्त स्थानापन्न झाल्या आहेत, मी त्यांना विनंती करतो की त्या समस्त देवता आपापल्या धामाकडे प्रस्थान करतील. हरि ओम.
पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. हरि ओम शांतिः शांतिः शांतिः.
तर मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? चला तर भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.